Congress चे नेते Rahul Gandhi यांनी जे Prakash Ambedkar वंचितचे अध्यक्ष आहेत त्यांना भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी होण्याचं जे आहे ते थेट निमंत्रण दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून वंचित जो पक्ष आहे प्रकाश आंबेडकरांचा, या पक्षाला राज्यामध्ये Mahavikas Aghadi किंवा एकंदरीतच देश पातळीवर इंडिया आघाडीमध्ये सहभागी करून घेण्याच्या ज्या चर्चा आहेत त्या सध्या सुरू आहेत. आणि याच चर्चा सुरू असताना आता थेट Rahul Gandhi जे आहेत Congress चे नेते, त्यांची दुसऱ्या टप्प्यातील भारत जोडो न्याय यात्रा ही सुरू होते आणि या यात्रेसाठी त्यांनी आज थेट Prakash Ambedkar यांना निमंत्रण दिलेलं आहे. परंतु हे निमंत्रण दिल्यानंतर Prakash Ambedkar यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे आणि असं सांगितलं आहे की मी भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी होईल, परंतु त्याआधी आम्हाला इंडिया आघाडीमध्ये घ्या. एक प्रकारे एक सशर्त पाठिंबा जो आहे तो जे आहे Prakash Ambedkar यांनी दिलेला आहे. परंतु आपण बघितलं तर आता इंडिया आघाडीमध्ये जे आहे ते Shivsena असेल किंवा राष्ट्रवादी Congress असेल, याआधी बघितलं तर ठाकरे गटाकडून जे आहे ते प्राथमिक चर्चा जी आहे ती आंबेडकरांबरोबर झालेली आहे. परंतु Congress ने मात्र अजून यावर संबंधित कुठलीही चर्चा केलेली नाही. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा गेल्या आठवड्यात वक्तव्य केलं होतं की Prakash Ambedkar जर इंडिया आघाडीत येत असतील तर आम्हाला काही तकलीफ नाही आहे. त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत त्यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं की Prakash Ambedkar हे आंबेडकरांचे नातू आहेत. एक भारतातून मोदींना जे मोदींची जी सत्ता आहे किंवा एकंदरीत भाजप सरकार आहे त्याला केंद्रातून सत्तेवरून घालवण्यासाठी Prakash Ambedkar यांची भूमिका सुद्धा आमच्यासाठी महत्त्वाची राहणार आहे. परंतु आता Prakash Ambedkar यांनी मात्र Rahul गांधींचं निमंत्रण स्वीकारत असताना एक अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे की मी येतो परंतु मला इंडिया आघाडीमध्ये काय, एकंदरीतच इंडिया आघाडी यामध्ये 25 ते 26 पक्ष आहे. आधी ही इंडिया आघाडी भाजपच्या विरोधात एकंदरीतच मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी ही तयारी करण्यात आलेली आहे. आणि Prakash Ambedkar ज्यांच्यावरती खरं तर भाजपची बी टीम अशा प्रकारचा आरोप केला जातो, तेच प्रकाश आंबेडकरांना आता Congress ने निमंत्रण दिल्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात सुद्धा मोठ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपण जर बघितलं तर प्रकाश आंबेडकरांनी वेळोवेळी भाजप सरकार असेल किंवा एकंदरीतच Congress सरकार असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांना वेळोवेळी त्यांचे कान टोचलेले आहेत किंवा त्यांच्यावरती टीका टिप्पणी केलेली आहे. मात्र आता 2024च्या लोकसभा निवडणुकींसाठी जे कोणी भाजपच्या विरोधातले पक्ष आहेत ते आघाडी करून भाजप विरोधात लढण्याची तयारी करीत आहेत आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी Rahul गांधींना थेट आवाहन केलं की मला इंडिया आघाडीमध्ये घ्या, त्यानंतर जो आहे तो मी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी होईल. दरम्यान आता खरंच Rahul Gandhi या संदर्भात विचार करतात का, एकंदरीत इंडिया आघाडीतले पक्ष जे आहेत ते याच्यावर विचार करतात का हे पाहावं लागेल. आणि त्यानंतर जेव्हा भारत जोडो यात्रेमध्ये जी खरं तर मणिपूरपासून सुरू झालेली आहे आणि तिचा शेवट महाराष्ट्रामध्ये होणार आहे, या यात्रेत Prakash Ambedkar सहभागी होतात का आपल्याला पाहावं लागेल.